नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहतात S T V one twenty five news channel व T V one twenty five M S. तर आज मी आपल्याला एक अशी गोष्ट दाखवणार आहे जे कदाचित आत्ताच्या काही विद्यार्थ्यांना अं, बिलकुल ती माहिती नसेल आणि त्यांना मी दाखवायचा प्रयत्न करेन की माझ्याकडं काही अं, नोट आहेत, ते पण जुने, आणि काही कॉइन्स पण आहेत. तर ते कोणते कॉइन्स आहेत, ते नोट कुठले जुने आहेत आणि हे एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. तर मी मा- आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतोय. तर अ, आता आपल्याला मी दाखवतो. तर आपण हे पाहू शकता, ही आहे एक रुपयाची नोट. तर एक रुपयाची जी नोट आहे अ, ह्याचं अ, त्या काळातलं व्हॅल्यू खूप होतं. तर ही आहेत एक नोट म्हणजे एक बंडल म्हणजे शंभर रुपये. हे आहे शंभर रुपये. तर हे होतं नाईन्टीन एटी सेवन एटीज मध्ये ही नोट अस्तित्वात होती. खूप चलन ह्या नोटेचं होतं. मग हळूहळू त्याचं जे रूपांतर अं, बंद्यात झालं. मग बंदा जो आहे, तर इथं आपण पाहू शकता की इथे एक बंद्याचं लोगो आहे आणि माझ्याकडं त्याच काळचा हा एक रुपयाचा बंदा आहे आणि मी आपल्याला दाखवतो. ह्याच ठिकाणी जे हा हा जो आहे, इकडं पाहू शकता आपण. एकदम मी क्लोजली दाखवायचा आपल्याला प्रयत्न करतो. तर ह्याच ठिकाणी हा जो बंद आहे एक रुपयाचा त्याच काळातला, तर हा ह्या ठिकाणी बरोबर मॅच होतो. म्हणजे काय युनिक आयडिया असेल, काय डिझाईन असेल भारत सरकारची, तर आपण पाहू शकता. आणि एक रुपयाला खूप व्हॅल्यू होतं तेव्हा. दहा पैशाला, पाच पैशाला, एक पैशाला खूप सारं व्हॅल्यू व्हॅल्यू त्या जमान्यात होतं. तर मी आपल्याला एकदम जवळून एक रुपयाची नोट कशी असते ते दाखवायचा प्रयत्न करतो. एकदम कोरी आणि करकरीत ही नोट आहे. तर एकदम आपण पाहू शकता, हा बंडल आहे एक रुपयाचा. ही बॅक साईड आहे आणि ही फ्रंट साईड आहे. हा आहे बँकेचा जे आपण मार्किंग म्हणतो, लोगो म्हणतो, अ, जे बँड असते ते पण आहे, या ठिकाणी पाहू शकता. याच्यावरती मला वाटते बॉम्बे हाय, जो आपण अ, मुंबईमध्ये ऑइल निघतं आपलं पेट्रोल, तर त्याचं मार्क आहे असं दिसते या ठिकाणी. तर मला आपण याविषयी जर कोणाला माहिती असेल तर आपण मला कमेंट करून नक्की सांगा या नोटेविषयी. ही नोट कोण कोण पाहिली आहे आणि या नोटेची काय खासियत होती, ज्यांनी ज्यांनी वापरली असेल तर आपण नक्कीच मला कमेंट करून सांगा. सोबत मी आपल्याला एक हे वीस पैशाचे जे कॉईन आहे ते पण आपल्याला दाखवतो. हे near about nineteen eighty nine, eighty seven, एटीला ही वीस पैशाचं होतं. हे पाहू शकता आपण. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवतो, एकदम क्लोजली दाखवायचा प्रयत्न करतो मी आपल्याला. हिची फ्रंट साईड आणि याची बॅक साईड. वीस पैसे, खूप सारा व्हॅल्यू होतो वीस पैशाला. आणि माझ्याकडे दोन जे आहेत हे पाच पाच रुपयाचे कॉइन्स आहेत. किती मोठे होते आपण पहा. कॉइन्स जे आहेत खूप सारे, खूप मोठे कॉइन्स आहेत. याच्या मागच्या साईडला पाहू शकता आपण. नक्कीच आपण पण कमेंट करून सांगा की याच्या मागं कुणाचे चित्र आहेत. हे फ्रंट साईड. असे कॉइन्स आपण पाहिलेत का? ज्यांनी पाहिलं असेल, ज्यांच्याकडे असतील त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तरी मी सांगतो, ह्याच्या मागे आहेत इंदिराजी गांधी, भारताचे प्रधानमंत्री. हे नियर अबाउट जे आहे एटी नाईनचं असेल नाणं. तर आपण कमेंट करून सांगा कधीचं नाणं आहे. आणि हे आहेत भारताचे पहिले प्र-, प्रधानमंत्री पंडित जवाहरलालजी नेहरू. तर हे त्यांचा चित्र असलेलं कॉईन आहे. पाहू शकता, मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो. आणि ज्यांना ह्या कॉईन्स विषयी किंवा नोटेविषयी माहिती असेल आपण मला कमेंट करून नक्की सांगा. हे दोन्ही आपल्याला फ्रंट आणि बॅक दाखवतो. किती मोठं कॉईन आहे हे आपण पाहू शकता. साईज किती मोठी आहे. आता याच्या कॉईन्सची साईज खूप छोटी आहे, त्याचं व्हॅल्यू पण खूप आहे. त्या काळात पाच पैशाला खूप व्हॅल्यू होतं, एक पैशाला व्हॅल्यू होतं. आता हे पाच रुपयाचे कॉईन्स. तर नक्कीच आपण मला कमेंट करून सांगा की आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला. असंच मी आपल्याला वेगवेगळ्या, अं, ओल्ड is gold ज्या गोष्टी असतील ते दाखवायचा प्रयत्न नक्कीच करेन. तर, अं, असंच आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.